विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अल्पशा मतांनी पराजय झाला आणि तो देखील मान्य नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं कट कारस्थान, षडयंत्र रचले गेले, त्यामुळं कार्यकर्त्याला हा पराभव मान्य झाला नाही, मलाही मान्य झाला नाही. आणि एकूणच पक्षामध्ये माझं असलेलं कार्य, माझी असलेली इमेज आणि मी एकूण तीस वर्ष झालं पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून लढतो आहे. कर्जत जामखेडमध्ये आमचा कार्यकर्ता अतिशय निष्ठेने झुंजला, संघर्ष केला, पण अल्पशा मतांनी पराजय झाला. आणि ज्यावेळेस सभागृहामध्ये ठराव आला त्यावेळेस विरोधी पक्षांनी देखील हात उंचावून सांगितलं की अनिल परब असतील, भाई जगताप असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, त्यांनी हात उंचावून सांगितलं बहुमताने नाही, एकमताने ठराव पास करा. आणि निश्चितच संपूर्ण maharashtra मध्ये विधान परिषदेच्या कार्यकाळामध्ये हा पहिला प्रसंग. आणि नंतर खूप मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून लोक देखील नागपूरला आले होते. आणि आता निवडणुकीनंतर त्यांना वाटत होतं की आपण आता विजयाची मिरवणूक काढू, पण काढता आली नाही. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेबांनी आणि पक्ष नेतृत्वाने माझ्या नावाचा विचार केला. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी modi, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, गृहमंत्री अमित शहा आणि पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वांनी आणि पक्ष नेतृत्वाने निर्णय केला आणि माझी सभापतीपदी निवड झाली. आणि मी आज पहिल्यांदा मतदारसंघात आल्यानंतर कार्यकर्त्याच्या मध्ये जल्लोष पाहायला मिळाला. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या पद्धतीनं रॅली, गुलाल, ढोल, ताशे, बँड, डीजे लावून हा त्यांनी उत्सव साजरा केलेला आहे.